का साळ पेरल्या उगवती? हा, साळ पेरल्या. मग साळ पेरल्या उगवती आणि तांदूळ उगवत. मग आता तांदूळ करण्यासाठी साळीला काय करावं लागेल? एका फुकीचं काम आहे. आणि तो तांदूळ जर झाला तर पुन्हा उगवत नाही. शेंगदाणं आपल्याला त्याची वासना जाळायची. शेंगदाणं उगवतेत का नाहीत उगवत? उगवते. मग जिवंत आहेत का तुमच्या डब्यातले शेंगदाणे?
नाही
हा, उगवतेत म्हणल्यावर जिवंत आहेत आहे का? आणि त्यांना त्यांची वासना जाळायची म्हणजे फक्त वरचं ते टरफल आहे का तेवढं टरफल काढायचे. मग ते टरफल तव्यावर जर शेंगदाणे टाकले आणि भाजून असं केलं की मग उगवण का तू शेंगदाणे?
नाही.
तसं आपल्याला ज्ञान अग्नी जर भेटली, ज्ञान साधन भेटलं, संत जर भेटलं तर सहज आपलं ते जीव ब्रह्म ऐक्याचं ज्ञान भेटलं तर त्याच्या ठिकाणी विवेक निर्माण होतो.
बीज भाजून केले नाही जन्म मरण
हा, बीज भाजून केली लाई आणि आम्हा जन्म मरण,
नाही.
हे तुकाराम महाराज म्हणतात. मग आपलं नको का व्हायला? आपलं बी व्हायला पाहिजे, बीज भाजलं पाहिजे. आता भाजायचं म्हणल्यावर नामदेवराय पळून गेलता. ते म्हणले नको नको, ही संत मंडळी म्हणले भाजायचं. त्या सभेतून नामदेवराय पळाले होते. म्हणजे बीज भाजायचं कुणाला कळालं नव्हतं. ज्याच्या ताटात देव जेवत होता आणि कीर्तन करत होता आणि कीर्तनात देव त्याला भाजायचं कळालं आणि त्याने धूम ठोकली. कुणी? महाराजांनी. आता कसं करावं? महाराज लोकांना हे कळावं का नाही? महाराज म्हणले हे यांचं वेगळंच आहे. कोण? नामदेवराय. आता नामदेवराय जर यांचं वेगळं आहे म्हणत होते तर आताचे बुवा लोक काय म्हणणार आहे? विचार करा ना. बरं, कुणाचं वेगळं आहे म्हणत होते? निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताताई यांचं वेगळं आहे म्हणत होते. मग आज काय म्हणते ते? आज बी असंच आहे, आज बी असंच आहे. तोच परंपरा आहे तीच.
माझ्या महाराजच वेगळंच आहे.
हा, बाबा तर म्हणायचे तुम्हाला सांगतो मी हे सांगतो, फक्त आता त्या साळीवरच टरफल काढायचं शिकवलं, तांदूळ केल्यावर ती उगवते का? हा, किती सोपं आहे. तर ते म्हणले ते गुटीचा बुवा येतो आणि देव दाखवतो. मग सांगा बरं. आता तसे समजून घ्यायचंय, आपणच देव आहे तर, पण फक्त टरफल काढायचे. आपलं टरफल जे आलंय ना, मी देह आहे, ते टरफल काढायचं. आणि ते टरफल ज्ञानाशिवाय जात नाही. आणि ते ज्ञान भेटल्यावर आपल्या ठिकाणी विवेक निर्माण होतो. आणि विवेक काय करतो? त्या विवेकाला सार आणि आसार कळत.
आत्मा आणि अनात्मा ही वस्तू कळती. जड चैतन्याचा निवाडा होतो, त्याचं नाव काय आहे? विवेक. आणि विवेकाने आत्मा अनात्म सार आसार गोष्टी आपल्याला म्हणजे कामाच्या ज्या वस्तू आहेत त्या घरात ठेवायच्या आणि बिना कामाच्या उकंड्यात टाकून द्यायच्या. असं कुणाला कळतं? जी सुगरण बाई तिला, आणि जी अडाणी बाई ती कचरा बी घरात ठेवी ती. असं असन का? हा? मग कचरा घरात ठेवणारी सुगरण म्हणावं का? नाही.
लय लय सुगरण आहे, लय सुगरण आहे ती, कचरा घरात ठेवणारी होती.
मग असा हा हा सांगा बरं, एक दिवसाचं एक एक दिवसाचं दूध जर नाही तापवलं तर काय होतंय? ते नासत आहे. मला किती अनुभव. एक दिवसाचं नासणार दूध, पण त्या नासणाऱ्या दुधात कधीच न नासणार तूप आहे, आहे का नाही? पण त्या काढायला कुणाची गरज आहे? आहे का नाही? ते नासणार दूध आहे, पण त्या नासणाऱ्यात कधीच न नासणार तूप आहे का नाही? आणि हे म्हणतात वा, आणि आले कालचे लगेच लागले सांगायला. हा आहे त्या नासक्या दुधात आहे बाबा, काय कधीच न नासणार तूप आहे का नाही? पण ते काढण्यासाठी कोण आहे? आणि नाही दुधात तूपच न असतं काय कुठं म्हणणारे कोण म्हणायचं? महासुग्रण म्हणायचं. आज असल्याच महासुग्रण येतात. सांगा बरं काय सांगा. आणि त्या दुधातलं तूप आज बी निघू शकत, आणि त्या नासक्या दुधात न नासणार तूप आहे. तसा हा नासक्या शरीरामध्ये आत्मस्वरूप अविनाशी आहे, कधीच न नाश पावणार आहे. आणि ते काढून देण्यासाठी संतांची खानदानी गरज आहे. त्याच्यासाठी संत पाहिजेत. म्हणून ते म्हणतात हरिप्राप्तीशी उपाय. मग जर दुधात त्या नासक्या दुधातलं तूप काढण्यासाठी सुगरण पाहिजे, तर ह्या नासक्या देहातलं आत्मा कळून घेण्यासाठी संत नको का? आणि संत जर भेटले तर मग आत्मा भेटन का नाही? कळल का नाही? आणि जर सुगरणबाई भेटली तर दुधातलं तूप निघन का नाही? आणि ते नासन का मग? आणि मग त्या दुधातलं तूप जसं काढायचंय तसा ह्या जीवातला ह्या जीवातला आत्मस्वरूप परमात्मा स्वरूप बाजूला करायचं आणि जड आसार नाशिवंत ते बाजूला काढणं, ही ज्याला बुद्धी येते त्या बुद्धीला काय म्हणतात? विवेक. आणि ते विवेक झाल्यावर समजा तूप निघाल्यावर, दही निघाल्यावर, दही घुसाळल्यावर काय निघत? ताक आणि लोणी. मग तुम्ही लोणी घेता का ताक घेता? दोन्ही बी घेता. दोन्ही बरोबर, हे बी बरोबर ते बी बरोबर.
ताक बी
<laughs> हा, पण फायदा आपल्याला उद्देश कळायला पाहिजे ना, आपल्याला काढायचंय काय,
घेतो तर लोणी बी घेतो की. का आसार सार सार सार
सार काढायचे कळायला पाहिजे ना. तर आपण लोणी घेतो आणि ताक बाजूला. ताक म्हणजे आसार आहे आणि सार म्हणजे लोणी. तसा याच्यातला परमात्मा सार आहे आणि तो बाजूला काढायचं. ज्याला मग एकदा लोणी बाजूला काढायचं कळाल्यावर ताक बाजूला कळन का नाही? आणि लोणी आणि ताक बाजूला काढायला ज्याला कळतं त्या बुद्धीला काय म्हणतात? विवेक. आणि तो विवेक ज्याला लोणी माहिती आहे, काढण्याची पद्धत जो शिकवीन त्याला येईन का नाही लोणी काढायला? आहे का? आणि मग लोणी काढल्यावर लोणी घेईन का ताक घेईन? लोणी घेईन. आणि ताक बाजूला काढणं याचं नाव वैराग्य. याचं नाव काय आहे? म्हणजे सार बाजूला काढलेलं, सत्य असलेलं बाजूला घेणं, आसाराचा त्याग करणं, याला काय म्हणतात? वैराग्य. आणि शम म्हणजे काय? त्याच्याबद्दल असलेलं आपल्याला वाटतं असं नका येईन कामाला, मग ठेवा घरात, त्याचा निश्चय नाही होत. म्हणून शम आणि दम. शम म्हणजे काय? मनोनिग्रह. आणि दम म्हणजे काय? इंद्रिय निग्रह. आणि पुन्हा एवढं झाल्यावर त्याला कै मी उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन आणि करा समाधान. असं ज्याला वाटतंय मला देव भेटावा, माझं जन्म मरण टळावा, मी देव स्वरूप व्हावा, आता नको जन्म मरण, आता हे नको दुःख देवा, म्हणून असं ज्याचं वाटतंय असा तिथपर्यंत आलाय त्याला म्हणतात तो अधिकारी आहे या ग्रंथ ऐकण्याचा आणि कळून घेण्याचा. ज्ञानेश्वरी कळण्यासाठी एवढं लागलं आणि एवढं आपलं झालंय, आहे का नाही? एवढं झालंय म्हणून तुम्हाला शब्द सांगितला मग, आहे का नाही? हा, आणि मग ते झाल्यावर त्याच्या ठिकाणी मुमुक्ष झाल्यावर पुन्हा त्याच्यात काय सांगितली? श्रद्धा. काय सांगितली? श्रद्धा म्हणजेच काय? विश्वास. म्हणजेच काय? विश्वास, आहे का नाही? आणि विश्वास श्रद्धा असल्यावर त्याचा काय होतो? उपरम होतो. आणि उपरम म्हणजे काय? काय माहिती बाबा, काल झालं काय होतं उपरम म्हणजे?
नाही लक्षात. आता तुझ्यात नाही लक्षात म्हणजे ह्यांना तर सांगितलं नाही, त्यांना तर काहीच बोलू शकत नाही.
ते ते द्या प्लीज.
ब्रह्म ऐक्य ज्ञान ज्ञानाने अलौकिक किंवा ऐ वैदिक साधनांचा विधिपूर्वक त्याग करणे. विधिपूर्वक त्याग करणे म्हणजे त्याचा काय? उपरम होणे. उपरम म्हणजे काय? बंद, शांती, विश्रांती. आता तिथून पुढं काही करणे त्याला काय म्हणतात? उपरम. म्हणजे आता तो हा
आसक्ती सुख, आसक्ती सुख कुठे
आसक्ती म्हणजे त्या आता जेवणार आपण जेवाय बसलो, जेवणार किती कुठपर्यंत? हा भूक संपेपर्यंत, पोट भरेपर्यंत. आणि पोट भरल्यावर जेवणार का? आणि ढेकर दिले आता बास बास म्हणजे उपरम. म्हणजे आता त्याचा परमार्थ करायचा बंद.
म्हणजे
मग आता बंद आहे का? नाही. लाचावले मन लागलीशी गोडी, हे जीवेना सोडी.
लागली ते गोडी सोडी ऐसी.
पण त्याला काही साधायचं आता राहिलं नाही. तो फक्त वैष्णवाच्या संगतीत आता गोडी चाखायची म्हणून तो त्या संगतीत असता. मग त्याचा काय झालेला असतो? उपरम झालेला असतो. आता उपरम झाल्यावर पुन्हा काय आहे? काय तुम्ही सांगा की समाधान. काय समाधान. आता सगळं करायचं झाल्यावर समाधान लागणार, पोट भरल्यावर, आहे का नाही? मग समाधान म्हणजे काय? समाधान म्हणजे काय? समाधान तुम्हाला झालं का नाही? होतं का नाही आजपर्यंत? कशाने होईल समाधान? हम्म या जय हरी जय. या पुढे या तुम्ही.
मी एवढं आले म्हणून त्या मागून दुसऱ्याला
हा हा नाही हा बस
पुढं बस.
नाही बस बस.
बसा नाही.
हा हातरुणावर येत आहे नाही तर जमतंय ना?
पुढं बसा.
समाधान. समाधान कशाला म्हणतो? म्हणून आमच्या मुलाचंच नाव आहे. समाधान कशाला म्हणते? समाधानासाठी चाललंय ना आपलं. मग समाध
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा. तेने मजाचे समाधान, तेने माझ्या चित्ता समाधान, तेने माझ्या चित्ता समाधान, तेने माझ्या चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
हेच प्रमाण तू हा म्हण.
दुसरं काय?
हा
सदा नाम घोष करू हरी कथा, आ सदा नाम घोष करू हरी कथा, आ तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, आ तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो
सर्व सुख ल्यालो.
सर्व अलंकार, आ सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
असं अमृत आहे आपल्यापाशी, तरी मग असं वाट बघत आहे ते. तुम्ही प्रमाण दिलं पाहिजे ना, तुमची तर गरज आहे ह्यांना. सांगा बरं, सांगा बरं.
थोड्या वेळ लागेल मी तुम्हाला फोन करते.
मावशीने काढलं की ते धरायचं. हा मावशी काढून देणार.
बरं बरं बरं.
हा आता समाधान जर पाहिजे तर काय करायचे आपल्याला? मग मग काय करायचे? सदा नाम करायचं आहे. मग हा मग तुम्हाला समाधान होईल. आणि मग सदा नामघोष करतोय बाबा आम्ही, पण समाधान होत नाही. सदा नामघोष करताय पण कसा करताय? तुम्ही डोळे झाकून बसताय, पण ते उघड्या डोळ्याने जेवढं लक्षात येत नाही तेवढं डोळे झाकल्यावर सगळं येते. काय कसं होईल, कसं होईल, कुणाचं कसं होईल, कुणाचं कसं होईल, मोटरीला पाणी येते का नाही, हे सगळं येतंय त्याच्यात. कधी
मासा आला पाहिजे ना हाताला.
कधी येतंय ते?
डोळे लागते.
आणि उघड्याने उलट कमी येतंय. मग सदा नामघोष कसा होतोय? सदा नामघोष म्हणजे एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होत जात.
तो सौभाग्य देतो. तो एका तासात किती वेळा सृष्टी होती आणि जाते? एक कोटी वेळा. म्हणजे एका तासामध्ये आपले विचार एक कोटी वेळा येतात जातात. किती म्हणलं ना आम्ही तसं नाही, तरी नाथ महाराजांनी आपलं कॅल्क्युलेशन काढून ठेवले. तुम्ही विचार किती करता एका तासात? किती करता? एक कोटी विचार करता.
म्हणून कट्ट वांग राहील एक तास उरला जाईल तो आता काय नाही ना?
ते नाही नाही, त्या एका तासात एक कोटी विचार येतात. एका तासात किती विचार उठतात? एक कोटी. आणि मग ते विचार बंद करण्यासाठी नाम, आपलं नाम चिंतन करायचं तरी कशासाठी? तर ते विचार बंद होण्यासाठी. आणि ते चित्त एकाग्र अवस्थेत गेलं त्या नामाने, ते स्थिर झालं तेव्हा आपल्याला समाधान होते. आणि मग सर्व सुख ल्यालो आणि सर्व अलंकार. ते चित्त स्थिर होण्यासाठी, ते विचार बंद होण्यासाठी आपलं नामस्मरण आहे. मग विचार बंद होतात का नामस्मरण करताना? आपलं आपण शोधायचं. मग आता विचार बंद होत नाहीत तर मग आपण विचार करतो का नाम घेतो? लगेच उत्तर देतच आहे. आपण नाम सोडून काय करतोय?
विचारच.
विचारच करतोय. आणि विचार न करता म्हणजे काँग्रेस तर न पेरताय बी उगवत आहे, है का नाही? काँग्रेसचं तण न पेरता बी उगवतय, पण पेरलेलं जपण्यासाठी खुरपावं लागतंय. ते जसं खुरपावं लागतंय तसं हे विचार बंद करण्यासाठी नामचिंतन. त्याच्यासाठी दिवसातून एक तास सद्गुरूंनी मागितले आपल्याकडे. एक तास तुम्ही बसा आणि बघा, मग ते शेत जर खुरपलं ना, बघा ते पीक कसं येईल, आणि ते पीक मग लय भारी येते. हा, आणि मग त्याच्यासाठी आपल्याला चिंतन करायचे. आणि चिंतन केलं तर मग समाधान येईल. आणि मग तितिक्षा, समाधान. आता तितिक्षा, तितिक्षा म्हणजे काय? आमच्या पोरीचं नाव आहे म्हणा वर्गातल्या, नाही ना? तितिक्षा हे कमान सांगतोय आज दादा ऐकायला. आणि हा सगळा विचार आहे ना, हा विचार सागर मधला आहे, है का नाही? विचाराचा सागर आहे. आणि त्याच्यामधला आहे, त्याच्यामध्ये तितिक्षा हे सांगितलंय. तितिक्षा म्हणजे आपल्या प्रारब्ध वशात जे आध्यात्म आपल्याला किती ताप येत, त्रिविध तापाची झाली देखील या चरण, तीन ताप आहेत आपल्या मागं. कोणचे? आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक. हे ह्या तिन्ही तापाची बोळवण होती. ते तिन्ही ताप जरी आपल्यावर प्रारब्धवशात कोणतंही संकट येऊ द्या, कोणताही रोग येऊ द्या, कुणाचं काही होऊ द्या, पण आपल्याला ते सहज सहन करता आलं पाहिजे. त्याचं नाव काय आहे? तितिक्षा. कष्ट विरहित, चिंता विलेप रहित आपल्याला ते सहन करता आलं पाहिजे, त्याचं नाव तितिक्षा आहे. निकल माळ घालायची, उलस काय झालं की रडत बसायचं, हा याच्यासाठी नाही परमार्थ. आपल्या प्रारब्ध वशात, कारण आपलं जे प्रारब्ध आहे ते भोगल्याशिवाय जमणार आहे का? आणि नाही भोगलं तर पुन्हा उद्या मग मी गाडीहून पडत आहो. मी म्हणलं बरं झालं देवा आता पडलं म्हणजे आता बरं झालं, लवकर चांगला होईन आणि पुन्हा अजून तुझ्या कामाला लागल. म्हणजे आपल्या वाट्याला जे जे येईल ते प्रारब्ध हसत भोगायचं, कारण त्याला कुणी टाळू शकत नाही.
नाही.
आणि मग आपण ते टाळण्यासाठी चिंता करीत बसलो, चिंता करीत बसलो तर कसला परमार्थ, काय शिकवलंय, काय कळालंय? तर तितिक्षा त्याला म्हणतात आपल्या प्रारब्धवशात किती वाईट येऊ द्या. दिवसाने दिवस म्हणला आज लाखो माणसं झोपतात, किती उग काकड्यावाले उठतात दोन चार, आणि लाखो माणसं झोपतात, म्हणून मी आज उगवणारच नाही. असं कोण म्हणला? सूर्य. सूर्य काय म्हणला? लाखो माणसं झोपतात आणि उग चार पाच काकडा करणारीच उठतात, मग.